पाठीमागे आम्ही उभा आहोत आणि तुम्ही पण सर्वजण उभे राहा.
मी शबनम रिया शिकलगार, वडगावची रहिवासी आहे. अ, भाजपचे जिल्हा अध्यक्ष धैर्यशील दादा कदम हे अ, भाजप भाजपमध्ये अ, आमच्या वडगावमध्ये ब कार्यरत आहेत आणि त्यांनी बांधकाम बांधकाम सेवा बांधकाम कामगार संघटनेची योजना राबवली आहे, लाडक्या बहिणीची योजना राबवली आहे, शिलाई मशीन, विश्वकर्माची योजना, पी एम किसान योजना, म्हणजे पाच वर्षात यांनी भरपूर काम केलेले आहेत. आणि आम्ही खंबीरपणे या बहिणी त्यांच्या मागे आम्ही कधी पण आमच्या भावाच्या मागे आम्ही उभेच राहणार आहे. आणि भरपूर योजना आणि आमच्या महिलांना कधीच आमच्या मा- आम्हाला सक्षमीकरणाचं अ, सक्षमीकरणाला कधीच आम्हाला पुढं नारळ फोडायला तर सोडाच, आम्हाला कधी पुढं हळदी कुंकवाशिवाय कधीच आम्हाला बोलवलं नव्हतं. माणसामध्ये तर उभं राहायचं उभं राहायला तर कधीच आम्हाला मिळत नव्हतं. तर आज त्यांच्यामुळे आम्हाला नारळ पण फोडण्याची संधी मिळाली आणि महिलांना आम्हाला पुढे यायला भेटलं. याबद्दल मी शतशः धैर्यशील दादांचा आणि भाजप मोदी सरकारचे आभारी आहे आणि त्यांनी इथून पुढे अशीच कामे करावे याबद्दल मी सदिच्छा देते.
मी सोसायटीचे संचालक आहे आणि धैर्यशील दादाच्या आम्ही बरोबर आहे.
धैर्य धैर्यशील दादांसारखं आम्हाला नेतृत्व लाभलं, त्यामुळे त्यांच्या त्यांच्यामुळे सगळ्या सुविधा मोफत असं मिळू लागल्या. लाडक्या बहिणीचे तीन हजार रुपये मिळाले, त्यामुळे
त्यांचे आभार आहे.
आमचे त्यामुळे आम्ही त्यांचे शतशः आभार मानतो.
भाजप सरकारचे आभार आहे.
पवार धैर्यशील दादांसारखे अ, नेतृत्व आम आमच्या गावाला लाभले. त्यांनी अ- अनेक योजना आणून लाडक्या बहिणींसाठी खूप सारे का काम केलेलं आहे. अ, घरगुती महिलांसाठी, कष्ट करणाऱ्या महिलांसाठी त्यांनी पंधराशे रुपये लाडक्या बहिणीची योजना अंमलात आणली. त्यामुळे त्यांचे शतशः आभारी आहोत. अ, त्यांच्या पाठीमागे या लाडक्या बहिणी कायम उभ्या राहतील असं.
आणि मी आम्ही.